माझे नाव परी, मी इयत्ता पाचवीतील विद्यार्थिनी. आज मराठीची पहिली कविता माय मराठी ही कविता म्हणणार आहे. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहिले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. तुझे झरे अन तुझी पाखरे, वास तुझा जणू लोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझिया अंकी लोळून घेते बागडते, तसेच अलगद तव आभाळी भरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. तुझियासाठी गुंफीत बसते मोहनमाला शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवल परी पण रंगांची. माय मराठी तुझियासाठी वात होऊनी जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझिया स्वरूपा मिळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझिया स्वरूपा मिळते मी. धन्यवाद.